हाय, गुड मॉर्निंग सर्वांना, शुभ सकाळ. आता सकाळचे वाजले 8:30. सर्वांना गुड मॉर्निंग. आणि झाला का चहा नाश्ता तुमचा? माझा तर चहा चाललेला आहे. आणि तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. व्हिडिओ पूर्ण बघा आणि या चहा प्यायला. आणि मग कपडे इस्त्री करायला गेली आणि तिथे तुला चावलेला कुत्राच होता. अशी घाबरले मी, फटाफट गल्लीतून पळत आले. कपडे आणायला लय उशीर झाला, पण त्याच्यामुळे नाही आणले. आता गेली तर सकाळी सकाळी चावणारा कुत्रा दिसला. सकाळी सकाळी घाबरायला झालं. सकाळची कामं तर झाली पाण्यातली. आता भांडे, कपडे, पाणी भरून झालं लादीमध्ये पुसून. आता स्वयंपाक बसत. रात्री मी कडधान्य काय भिजायला घालायचंच विसरली. आता भाजी काय करायची तो विचार करते. आधी पहिलं पीठ मळायला घेते आणि मग भाजी करायला काय करायचं ती बघते. अनमोल बघा झोपलाय. 9 वाजलेत आता. व्हिडिओ काढायला लागले, बघितलं की लगेच जास्त तोंडावर घेऊन उठला तो. जागा झालाय, पण मला बघितलं व्हिडिओ काढताना की लगेच तोंडावर घेऊन झोपलाय. कॉलेजला जायचे आज, 2-3 दिवस सुट्टी होती, आराम केला. चला आता स्वयंपाकात लागूया. रोजचं काही ना काही वैताग असतो. सगळ्याच्या आवडीची पण करायला लागती. ह्याने ही नाही खाल्ली, त्याने नाही ती खाल्ली. आता मी बघू, पीठ मळाय पहिलं घेते. पीठ मिळत मिळत विचार करते काय भाजी करायची. पीठ झालं मळून का तेल घेतलं चपात्या करायला. आता चपात्या करायला लागणार. आता भाजीचं झालं होतं टेन्शन. तर आता भाजी काय करायची ठरली. तर आता मी बेसन करणार. आता काय माहिती बेसन दाजींना आवडते का नाही. आवडतं, कधीतरी खातात, पण आता अजून तर काही विचारलं नाही. टिफिनमध्ये गपचूप घालून देणार. घेते पहिले चपात्या कराय फटाफट. लवकर निघायचे दाजींना ऑफिसला. आणि बेसन पण करायला घेते. या नाश्ता करायला. बघा आजचा मेनू नाश्त्याचा,
आयडी कुठे आहे माझा फोटो?
बेसन आणि चपाती. या या पटापट जेवायला. झाला का नाश्ता? कोणाकोणाला आवडतं कमेंटमध्ये सांगा बेसन. 12 वाजले. आटपले माझे सगळे काम. आता आता मला केस करते, तयार होते पटापट. मला आता मुलांना घ्यायला जायचे शाळेत. कामं सगळी झाली, स्वयंपाक वगैरे माझं सर्व पूर्ण झाले. जाते. आज मला केस धुवायची होती खरं तर, पण नाही धुतले. सकाळी उशीर झाला तरी केस धुवत असते तर अजून उशीर झाला असता. दाजींना टिफिन लवकर, आज सोमवार तर आज जरा लवकरच निघावं लागतं ना, त्याच्यामुळे मग केस नाही धुतलं तर उद्या धुवण. पटापट आवरते आता. आता 12:15 झाले, मला 12:20पर्यंत किंवा 25पर्यंत निघायचे मुलांना घ्यायला. झालं सगळं आवरून 12, 12:30 होतात, 12:25 झालेत आता. आता मला लवकर लवकर जावं लागेल. मला वाटतं ते 12:50ला शाळा सुटते, मला 20-25 मिनटात शाळेत पोचायचं आहे. तर आता निघाले शाळेत, नाही तर उशीर होईल. वरती ब्रिजवर आले मी. उन्हाळ्याला झाली आता सुरुवात, ऊन पडायला लागलं. इकडे सिग्नलला थांबले, लय ऊन लागलं. मग मी ते सिग्नलचे जे लाईट आहे ना, त्या लाईटच्या खाली सावलीला थांबले. पण एवढं 3 सिग्नल लय मोठा रोड आहे, तर सिग्नल लागेपर्यंत टाईम लागेल, ऊन लय चटकतंय. त्याच्यामुळे मी सावलीला थांबले. बघा सावली दिसते का तुम्हाला? म्हणजे खांबाची सावली आहे ना, त्याला थांबले. पण आता भरपूर ऊन पडायला लागलं, उन्हाळ्याची झाली सुरुवात. आता उन्हाने पूर्ण ब्रिजवर सुद्धा ऊनच आहे. म्हणलं इथं तरी थोडीशी सावली, सावलीला थांबूया. आता हा सिग्नल सुटला ना मग मला जाता येणार, कारण तिथं जाऊन पण मला तिथे थांबावं लागणार आहे. हा सिग्नल सुटला की एकदम दोन्ही पण रोड क्रॉस करायचे, ते बरं पडतं मग. सुटला हा सिग्नल, आता मी जाते, रोड क्रॉस. एवढा मोठा टेम्पो थांबले बाबा, कधी क्रॉस करू मी, पाठीमागून करते. पूर्ण गाड्या आहेत. आता भाजी घेऊया आपण. मावशी कधी आली गावांना?
काढली काय मावाले?
व्हिडिओ काढते, व्हिडिओ. बघा आमची भाजीवाली
काढ काढ काढ.
लय खवळून बोलते आमची भाजीवाली आम्हाला.
नाही ग बाय, तुला कशाला ग खाऊ?
काय काय मग गावाला कधी आली?
आज सकाळी आली अगं.
लगेच आली पण.
मला 8 दिवस झालं ना.
मग काय काय खाल्लं गावाला?
गावाला आता काय खायचंय बाय? मी इथं खातो तेच गावाला खातोय.
मग आज काय भाजी? भाज्या सगळ्या संपल्या ना?
सांगायचं होतं तिला, आता बाय कशी सांगू तिला, उलट जायचं काय.
या जेवायला. बघा दुपारचं जेवण. सकाळी मी बेसन केलं होतं, पण बेसन आहे पण मी नाही खाल्लं, सकाळी खाल्लं होतं आणि मुलांना आवडणार नाही म्हणून मी आता मुलांसाठी भाजी बनवली, मूग डाळ बनवली सुकी आणि ज्वारीची भाकर. भाकरी काही मुलं खाणार नाही, मला केली भाकरी आणि चपाती केल्यात मुलांना. तर मुलांचं चाललं धिंगाणा, तर म्हणलं चला आपल्याला भूक लागली, आपण जेवून घ्यावं. त्यांचा धिंगाणा होऊ द्या, त्यांचे कपडे बिपडे कधी काढून होतील ते होतील, आपलं जेवून घ्यावं आणि मोकळं व्हावं. तर आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय तोपर्यंत. आणि thank you video बघितल्याबद्दल, ज्यांनी बघितला त्यांना.